नाव कसं म्हटलं?
प्रदीप शिवाजी गवळी.
ओके, काय त्रास होता?
मणक्याचा त्रास होता, पाय एक वाकडा पडत होता.
ओके.
बॅलेन्स जात होता.
किती वर्ष त्रास होता असा?
वयाच्या 10व्या वर्षापासून पाय वाकडा पडत होता.
ओके.
आणि चालताना हे तोल जात होता.
ओके.
आणि मणक्याचा प्रॉब्लेम झाला तर हा 5 वर्ष झाला.
5 वर्ष झाले. आता व्यवस्थित आहे?
आता व्यवस्थित आहे. फार प्रयत्न केले इकडे तिकडे.
ओके.
त्यानंतर हा शेवट पर्याय बघूया म्हटलं.
ओके.
त्यामध्ये बाबा थेरपी प्रमाणे असं काय होत नाही.
बरोबर बरोबर.
आता पाय वगैरे व्यवस्थित पडतो.
चालता येते व्यवस्थित?
चालता येते व्यवस्थित.
ओके.
परत बॅलन्स वगैरे जमतो पायावर.
ओके, म्हणजे आता वय किती?
आता 40-39.
म्हणजे 20-30 वर्ष झालं तुमचे तिरकं चालत होता.
तीर्थ चालू.
ओके, थेरपी किती दिवसाची होती?
7 दिवसाची थेरपी होती.
7 दिवसाची थेरपीमध्ये कव्हर झाले, व्यवस्थित चालता वगैरे येते?
त्यावर व्यवस्थित चालता येते.
ओके.
असं फार वाटलं नव्हतं की बाबा आता असं होईल असं वाटलं नव्हतं.
बरोबर बरोबर. हॅपी आहे तुम्ही?
हॅपी आहे.
Yes, okay.